नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी टिफिनसाठी उठले, तृषाचा माझा आवरून झाले सगळं, देवपूजा झाली आहे. तृषाचा टिफिन इथे रेडी करून ठेवलेला आहे, गरम आहे त्याच्यामुळे मी त्याला झाकण नाही लावलं, क्लोज नाही केला. बीटरूटचे इथे मिनी डोसे बनवलेत तिच्यासाठी. इथे आहे ड्रायफ्रूट सगळे. पिस्ता सोलून नाही देत मी तिला, कारण तिला तसंच आवडतो सोलून खायला, किंवा टीचर देतात सोलून. इथे ड्रॅगन वगैरे फ्रूट कट करून ठेवलेला आहे. आणि इथे आता बाप्पासाठी चालले हा ब्रेकफास्ट नाश्ता. बाप्पाला आपण देतोच, आपण जे खातो ते सगळं बाप्पाला देतो. मॉर्निंगचा आता बाप्पाला चहा पाणी ते सगळ्या गोष्टी द्यायला लागतील, त्याच्यासाठी नाश्तासुद्धा रेडी बन नाश्तासुद्धा रेडी करते मी. माझी कॉफी इथे ठेवली, दूध थंड व्हायला ठेवले. तर आपण तृषाला शेक बनवायचा आहे. आणि देवपूजासुद्धा झालेली, दिवा लावलेला आहे मी. तर अशी काही दिवसाची सुरुवात आपली नेहमीप्रमाणे किचनपासून झाली आहे. बाप्पाला दुर्वांचा हार वगैरे, ते दुर्वांची गड्डी वगैरे त्या सगळ्या गोष्टी करायच्या. तृषाचा आवरायचा अजून भरपूर काय काय राहिलेलं आहे. बाप्पाच्या इथे आता आवरून घेते सगळं मी. रात्री आपण बाप्पासाठी जेवण ठेवलं होतं, जे आपण जेवलो तेच, चपाती, मेथीची भाजी, पाणी हे सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या. आणि तृषाचा हट्ट होता म्हणून मी ओरिओचे मोदक बनवले होते, ते सुद्धा बाप्पाला इथे प्रसादासाठी ठेवलेले आहेत. सगळ्यांना वाटण्यासाठी ही मोदक होते, खूप छान झालेले बरं का तसे मोदक. तुम्हाला मी असं फोडून दाखवते. असं त्यात व्हाईट भरली होती मध्ये क्रीम वगैरे, खोबऱ्याचा किस, त्या सगळ्या गोष्टी आता मी इथेच आवरून घेते, आवरायचं काही नाही. रात्रीचा जो नैवेद्य आहे तो मी बर्ड्सला टाकते. आपल्या इथे जे मी लावलेला आहे, मांडलेला आहे ना, तिथे टाकते मी पाणी वगैरे सगळंच, कारण ते येऊन खातात मग. रात काल पण दुपारचं मी इथे ठेवलं होतं, टोचा मारून मारून इकडचं खाऊन टाकलेले. भाकरीचे तुकडे पण भरपूर होते, भाकरीसुद्धा खाल्लेली. पाणी पण ओतलं होतं, पाणी पण भरपूर काटोकाट पाणी होतं, पाणीसुद्धा पिऊन टाकलेले. असं काहीसं इथे बटाट्याच्या चकल्यासुद्धा काही चकल्या संपलेल्या आहेत, कारण इकडे इकडे तुम्हाला बॅकग्राऊंडला सुद्धा आवाज येत असणार आहे भरपूर, कारण ते बघतात मग बघितलं ना मग येऊन खातात ते. त्यांना आता कळालेलं आहे की इथे आपल्यासाठी खाऊ असतो, पाणी असतं, तर येऊन खातात त्या त्या सगळ्या गोष्टी ना. मी तुकडे तुकडे बारीक एका हाताने मला जमत नाही करून याच्यात ठेवते. भाजी पण याच्यात टाकते. वेस्ट जाण्यापेक्षा कुठं प आणि जरी खाली पडलं ना तरी शेतात पडणार आहे, ते मर्ज होऊन जातं. मुंग्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खाऊन जातात. म्हणजे आपल्याला आता पुन्हा नाश्ता बाप्पासाठी साठी प्लेटमध्ये ठेवायला. सकाळचे खूप फ्रेश वातावरण आहे. तृषा आणि मिलन अजून उठलेले नाही आहेत, झोपलेले आहेत ते. टाईम अजून झाला नाही, तर तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेत असते.
बाप्पाच्या नाश्त्याचं ताट रेडी केलं आहे मी. चॉकलेट सिरप आहे आणि बाकीचे डोसे आहेत, ब बीटरूटचे दूध पाणी सगळं ठेवलेलं आहे. आता नैवेद्य दाखवून घेऊ आपण बाप्पाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांती शांती. नैवेद्य दाखवून झालेलं आहे. आता मी घेते माझ्यासाठी कॉफी. कॉफी करून ठेवलेली, पण म्हटलं आधी बाप्पाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण कसं प्यायचं आधीच, त्याच्यामुळे मग आता घेते मी माझ्यासाठी कॉफी. सुंदर बाप्पा आहे. आता तृषाची आंघोळ, मिलनची आंघोळ झाल्यावरती आपण दिवे लावूयात, धूप दीप ते सगळं करूयात आरतीसाठी. तृषा रेडी झाली आहे स्कूलसाठी. आरती वगैरे करून घेऊ आता आपण. इथे मी लोबान जाळायचे, मला कोळसे ठेवलेले तापायला. बाकीचं सगळं आवरलेलं आहे तसं.
बाबा सगळ्यांना सुखात ठेवा.
Okay, good girl. देवबाप्पा तृषाला सुखात ठेवा. पप्पा पुढे येता.
सुखात ठेवू ना पप्पाला.
<laughs>
हा.
लागलं का नाही
ते नाही रे,
त्याला? सेल रिमोट काहीतरी आणा ना. हम्म हम्म आरती घेऊ ना. आरतीच लावायची होती ना तुम्हाला. चेअर आण ना तुला उभं राहायला.
आरती घ्यायची ना तू आरती घ्या.
आरती घ्यायची. <laughs> घंटी कुठं? घ्या पिऊन चला पटकन.
प्रथमान्यासन्ति ह्यनाकं महिमान.
ना.
दुपारचा नैवेद्य देऊ बाप्पाला आता जेवण. हे आपण आता बाहेर ठेवू. पक्ष्यांनी ते काय लगेच खाल्लं नसेल सकाळचं. हे आपण तिथे समोर मांडू, कारण खातच असते दिसल्यावरती चोचा मारून मारून. हे बघ, बाहेर आलं की चिव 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 आवाज चालूच असतो. याला ठेवते आता मी बाहेर. दूध टाकते झाडाला, नैवेद्याचंच दूध आहे. इकडं तिकडं कसं फेकून द्यायचं. पाणी पण ओतते झाडाला.
आता इथे मी नैवेद्य ठेवते. दुपारचं जेवण दही, चपाती, पाणी, टोमॅटोच्या चकल्या आणि आपण बनवलेली तुरीची भाजी, असं काहीसं बाप्पाला आता दाखवतो नैवेद्य. सकाळी जसं दाखवलं तसंच. ते बघा तिथे एक पक्षी बसलाय. मी दारातून हा गपचूप व्हिडिओ काढलेला आहे, कारण बाहेर गेलं ना ते उडून जातात. दोन तीन पक्षी, चिमणी पण आली आहे बघा इकडे, चिमणी पण आहे. त्याच्यामुळे मी खरं तर तिथे सगळं बाप्पाचा नैवेद्य ठेवत असते. पक्षी येऊन खातात, जेवढं पाहिजे तेवढं त्यांना ते घेणार, खाणार. पाणी वगैरे नैवेद्य सगळंच काही ठेवलेलं असतं आणि ते माझ्या आवाजाने उडून जातील, त्याच्यामुळे मी असं दाराच्या आतमध्ये लपून असा हळूच व्हिडिओ काढते हा आणि स्लो स्लो बोलते. मला ते बघून आहे ना खूप छान वाटलं, एकदम मस्त वाटलंय. मीठ बघा, लागत असलं तर टाका मग. राहील ना काय काय
हम्म.
नक्की आणा, पण मला रेसिपी करायची आहे त्याची ब्लॉग. <laughs> गणू बाप्पासाठी बनवायचंय. स्कूलमधनं आली मॅडम आत्ताच. अवतार बघ, चॉकलेट सिरप ते दिलं होतं डोस्यासोबत खायला, सगळं चिखला लावून आली आहेस. बघ चिखला कसं लागलंय, कसा अवतार झालाय तुझा. कुस्ती खेळून आली का स्कूलमध्ये?
नाही.
काय केलं ग गणू बाप्पा बसलेत का स्कूलमध्ये? आहे ना मूर्ती?
हा
मूर्ती आहे ना गणू बाप्पांची?
बोलते नाही.
मग काय
ते ना गणपती बाप्पा आणलाय सगळा.
सगळा गणपती बाप्पा आणलाय.
हा खरं पण केलाय.
हम्म कलर पण केलाय का?
हम्म.
हम्म. तृषा माझी झोपली, अजून काही उठलेली नाही आहे ती. आणि इथे मी चहा ठेवलेला आहे आता, बाप्पाला पण द्यायचं आहे आपल्याला चहा संध्याकाळचा म्हणजे इव्हिनिंगचा. आणि मोदक बनवायला मिलननी दुपारी सामानच आणून दिलं नाही, त्याच्यामुळे मोदक राहिले. नाहीतर तृषा झोपल्या झोपल्या मी मोदक करून घेणार होते, नाहीतर ती मध्ये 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 करतीच, मला काही एकटीला करू देत नाही. ते बाकीचं सामान काढलं आहे मी. आत्ताच मिलनचा कॉल आला होता की मी येतोय, ते तुला काय लागतंय ते सगळं घेऊन. तर म्हटलं आता मग आत्ता अर्ध दाखवण्यापेक्षा मिलन आल्यानंतर मग मी पूर्ण रेसिपीच दाखवेल कसं काय टाकते. त्याआधी चहा बाप्पांना पण चहा देते आणि मला पण चहा बिस्किट खायचं आहे. मग आमच्या दोघांसाठी चहा बनवलेला आहे मी. ए सी आणि फॅन दोन्ही चालू आहे, तरी पण ती ब्लँकेट काढून झोपली. किती गरम होतं तिला, इतकं टेम्परेचर आहे ना, खूप हीट आहे तिला. त्याच्यामुळे ना आम्हाला म्हणजे ए सी कधी बंदच नसतो आपला, थंडीत सुद्धा ए सी चालू असतो, फॅन पण आणि ए सीसुद्धा. कशी झोपली ब्लँकेट काढून. देवाला तर इथे चहा पाणी बिस्किट नाश्ता आपला इव्हिनिंगचा सगळा दिलेला आहे. नेहमीप्रमाणे आता जसं आपण नैवेद्य दाखवतो तसा दाखवून घेते मी नैवेद्य.
हा.
हम्म? मुलांनी सामान घेऊन आलेले जे जे मला लागतंय. बघ हे काय आणलं, हे मी नव्हतं सांगितलं. आणि याच्यात पण ते म गुलकंद वगैरे सगळं आहे. गुलकंद सांगितलं होतं मी आणि तुटी फुटी सांगितली होती म्हणजे किशमिश. आणि हे आपली नागिनीची पानं, पानमोदक बनवायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी खायची पानं आहेत ही. हे काय विचारायला लागेल, हे काय, हे
तुटते
काय शपथ तुरटी नव्हती सांगितली, तुटी फुटी किशमिश.
तुटते ना मग.
काय खरं आहे, मला वाटलं तुटी फुटी याच्यात आणली तुम्ही, तुरटी घेऊन आले. काय करूया, तुरटीचं पाण्यात टाक. तर आता मिलननी काय केलं तुम्ही बघितलंच, <clears throat> तृषा उठली होती ती परत झोपी गेली आहे. तर आता तुटी फुटी आणायला सांगितली मी किशमिश, तर ते तुरटी घेऊन आले. त्यांना वाटलं तुरटीच आणायची, मग जाऊ दे, काही गडबडीत झालं त्यांच्याकडनं. इथे गुलकंद आणलेलं आहे भरपूर असं. आणि इथे मी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला सांगते. खोबऱ्याचा केस आहे हा, हा मी शॉपमधूनच आणलेला आहे किराणा मालाच्या दुकानातून. ही एक वा दीड वाटी खोबऱ्याचा केस घेतलेला आहे. इथे दूध पावडर आहे, मिल्क पावडर आहे, एक गच्च भरून वाटीला थोडीशी कमी आहे. त्याच्यानंतर पिठी साखर आहे. गोड कसं गुलकंद पण गोड असतं आणि पिठी साखर पण गोड. मग एवढी सगळी मी टाकणार नाही आहे, माझ्या अंदाजाने टाकणार आहे. तुम्हाला एक दाखवते फक्त मी कसं बनवणार आहे. इथे आहे अक्रोड, अक्रोडचे तुकडे तिथे, आणि हे ब आहे केसर. आता नागिनीची पानं धुवून मला मिक्सरला ती वाटून घ्यायची. नागिनीची पानं मी स्वच्छ धुवून घेते आधी. आता पानं मी स्वच्छ धुवून याच्यात आहे ना असे तुकडे करून घेतलेत, त्याला आधी फिरून घेते मी. आता हे बघा कसं झाले, काही पानं तशीच राहिलेत, काही पानं बारीक राहिलेत. बारीक झालेत तर काय, हे माझं मोठं भांडं आहे मिक्सरचं, छोटं भांडं नाही, त्याच्यामुळे हे असं होणं साहजिक आहे. आता त्याच्यामुळे मी हे दोन चमचे खोबऱ्याचा किस ह्याच्यात टाकणार आहे आणि पुन्हा वाटणार आहे, पाणी टाकून वाटणार आहे मी. खोबरं टाकून वाटल्यावरती बघा कसं झालंय. पाणी टाकते आता थोडंसं. आता मी परत एकदा त्याच्यात थोडंसं आहे ना दूध घातलं, दूध घालून पुन्हा एकदा फिरवलं. आणि तुम्ही आता दिसत असेल तुम्हाला एकदम बारीक चोथा झालेला आहे. खोबऱ्याचा किस जसा असतो तसंच पानांचा पण असा किस झालेला आहे एकदम. आता मी याच्यात मिक्स करून घेते. माझी सेल्फी स्टिक स्टँड जरा तुटलेलं आहे, त्याच्यामुळं मी मला ते कॅमेरा लावता येत नाही आहे. याच्यामध्ये मी खोबऱ्याच्या किसमध्ये हे आपलं पानाचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी हे जे ड्रायफ्रूट्स आहेत म्हणजे अक्रोड आहे, अक्रोड बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकते सगळं. त्यानंतर हे जी मिल्क पावडर आहे जेवढी घेतली होती मी ती सगळी मिल्क पावडर यामध्ये टाकते. त्यानंतर ही पिठी साखर, पिठी साखर आधी थोडीशी टाकते.
ही थोडी पिठी साखर गेली आणि त्यानंतर जाणार हे गुलकंद. गुलकंद तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता. मी दोन तीन म्हणजे अडीच चमचे ना असे टाकलेले आहेत गुलकंदाचे. आता हे सगळं बॅटर असं झालेलं आहे, त्याला मी मिक्स करून घेते. आणि वाटलंच जर ह्या ओल ओल्या जर पाण्यात जर मिक्स झालं नाही ना, म्हणजे किस किसमध्ये दूध वगैरे आहे ना, त्यांनी जर हे बॅटर असं छान एकजीव झालं नाही तर तुम्ही वरतून दूध टाकू शकता तुमच्या अंदाजाने, असं घट्टसर गोळा होईल असं. मी आता हे छान एकजीव करून घेते सगळं बॅटर. हे असं छान हिरवं हिरवंगार पण दिसतंय आणि याचा असा छान आहे ना गोळा लाडू पण होतोय. याला बनवून मोदक बनवून मग फ्रीजमध्ये ठेवायचं सेट होण्यासाठी, ते छान सेट होतात. हा मोदकचा साचा आहे जो चिनू घेऊन आली होती आपल्यासाठी, त्या दिवशी तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला असेल. आता मी याच्यामध्ये हे बॅटर ठेवून व्यवस्थित आता मोदक तुम्हाला करून दाखवते, एक मोदक, आणि बाकीचे मी पटपट करून घेते. सगळे तयार झाल्यानंतर मग तुम्हाला मी ताट दाखवते. आणि हे पान मोदक बनवायचे ना खूप प्रकार आहेत, खूप जे ते वेगवेगळ्या प्रकारे बनवतं, कोणी शिजवून घेतं, भरपूर प्रकार आहेत त्याच्यात. मध्ये बॅटर भरून गुलकंदाचं त्याचं तसंही कोणी कोणी बनवतं, बडीसोप याच्यात भरपूर वेगवेगळ्या गोष्टी ॲड होतात. पण साधं सिंपल मला जसं येतं, मला जसं माहिती आहे तसं मी आता हे बनवणार आहे. यामध्ये भरलं आहे बॅटर, सगळं झाल्यानंतर ते पुन्हा फ्रीजमध्ये ठेवूयात आपण. तर हे बघा असा छानसा आपला मोदक रेडी झालेला आहे. दिसला का तुम्हाला? त्यातून निघालेला हा गुलकंदचा मोदक. छान आता ओला आहे तो, पण तरी पण खूप मस्त निघालेला आहे. सगळीकडून त्याला अशा आलेल्या आहेत रेषा रेषा. याला फ्रीजमध्ये आपण सेट करायला ठेवायचं. आता इथे सगळे मोदक मी आता काढून घेते बनवून. तू झोपला नाही? झोपला नाही तू परत? नाही झोपला का? काय करतो मग तू? एवढे मोदक बनवून रेडी आहेत, सगळे झाले. त्याच्यावरती आता मी थोडासा खोबऱ्याचा किस असा भुरभुरते टाकते. सगळे मोदक व्यवस्थित झाले एकदम. आता त्याला फक्त ते ओलसर आहेत ना, त्याला असं दाटसर होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. आरतीपर्यंत फ्रीजमध्ये ठेवायचं. आरतीच्या टायमिंगला मग काढायचं बाहेर, छान सेट असे दाटसर होतील मग ते. आणि थोडंसं चॉकलेट सिरप आहे माझ्याकडं, त्याला असं डेकोरेशन मी चॉकलेट सिरपने करते.
हे ऑप्शनल आहे, ज्याच्याकडं आहे त्यांनी करा, ज्याच्याकडं नाही त्यांनी नाही. केसर पण ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही, तसं काही नाही. हे आपले असे छान पान मोदक रेडी आहेत. आता मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. सेट झाले की ते अजून व्यवस्थित होणार. मी एखादा टाईम भेटल्यास लक्षात आलं तर तुम्हाला कट करून पण दाखवेल मी ते सेट झाल्यानंतर. इव्हिनिंग झाली आता, घरातली झाडून फरची त्या सगळ्या गोष्टी झाल्या. मिलन आता घेत आहेत दिवाबत्ती करून, धूप वगैरे लावून, लोभान वगैरे जाळायचंय मला. मी त्या गोष्टी करेल. पप्पांना बोलवलेलं आहे आरतीला आज. पप्पा ऋषिकेश चिनूला ते तिघे जण येत आहेत आरतीला.
तू कुठे चालली?
आरती करायची. नको नको, दुर्वा आणली आपण सकाळीच.
अरे
दुर्वा म्हणते.
दुर्वा दुर्वा
मी ऐकलं तुझं.
आ
हा?
पिऊच्या मम्मीला
अगं बाऊ असतो बाबू, संध्याकाळ व्हायला लागली, सांग बाबू विचू काटत जाईल कुठं पण.
सकाळ काढायची, आत्ता नसतं काढायची.
अगं पण बाऊ असतो
नाही.
इकडे आता.
त्याच्यात, चावल तुला. त्या दिवशी कशा मुंग्या चावला पायाला, चावला ना.
इकडे.
चल आरती करायची आता.
इकडे.
बाबांना म्हणा ऋषी मामाला बोलवा. ती लय घाई तिची.
इकडे चल.
सगळ्यांना हो आणायचं बोल.
हा टाइम आहे अजून बोलायला.
अजून पंधरा मिनिट टाइम आहे, टाइम नाही.
नाही. मा मा
तिथं काय बघतोय माझं?
तुझं काय?
बॉक्स दिसला का? बघ तो समोरचा, तो वरती. हा त्याच्यात आहे ना बघ बरं. हम्म
ऑनलाईन मागवलंय.
हम्म लय छान आहे, अजिबात जात नाही बर का. अशी पॅक बसतात नाकाला, निघत नाही वगैरे. बोलव चल सगळ्यांना. आले का पप्पा?
बोला चला मला चालू वाटणार.
हार वगैरे घ्या घालून तुम्ही तर मग. काय करणार?
दुखून दुखून
टोपी दे.
टोपी आहे तर मागचं.
करून तर हे करू ना.
हा कापूर आहे याच्यात, याला लावा, त्या वाटीत टाका मग.
लपे.
करा
उभा राहा, उभा राहायचं, आरती उभा राहा.
पुरा तुला.
आहे ना ते काय तिथं पिवळी पुढे कापूरची. हम्म त्याच्यात एक बेल्ट माग कर तुझा तृषा.
इकडे चल.
काय
अशी उभा खाली उभा खाली पड, असं पाया पड, खाली पड.
कोणी घेतलं? टाळ पाहिजे असं.
ॐ समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु।
लई
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
याला खोलाल का आजच्या दिवस? ऋषिकेश खोल.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या स्यात् सर्व.
सेम पान गणपतीच्या आधीच गणपतीच्या आधीच खाल्ले. मस्त लागतंय की नाही बघ. चालणार आहे मला फोटो पाठव. आता मामीकडे जाणार आहे का नानी?
स्कूलला गेलती ना?
हम्म, स्कूलला गेलते.
चला मग आता.
हम्म हम्म हम्म
झालाय बाय. आमचे झालाय. आमदार बॅग करते.
कुठं बाहेर घर पे? ए डायरेक्ट इथून नको खाली ती पडल ना. स्टंट बाज आहेत सगळे. गेले सगळे आरती वगैरे करून. तर चला, असा छानसा आजचा ब्लॉग होता. संध्याकाळ झाली आहे, मस्तपैकी थंडगार हवा सुटली आहे, घरात पण फ्रेश वातावरण. पानचे मोदक चिनूला सगळ्यांनाच म्हणजे स्पेशली खूप आवडले. म्हणजे एकदम चॉकलेट पान जे असतं त्याच्यासारखे गुलकंद फ्लेवरचं मस्त टेस्ट लागतीये. तर चला, असाच आजचा ब्लॉग आपण एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.